मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आताची या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपण निफाडच्या लासलगावमधून पाहत आहोत. कांदा व्यापाऱ्याची सहा लाख रुपये असलेली बॅग धूम स्टाईलनं मोटरसायकलवरील चोरट्यांनी खेचून पोबारा केला आहे. कांदा व्यापाऱ्यानं त्वरित पोलिसांमध्ये धाव देखील घेतली आहे. निफाड तालुक्यातील लासलगाव जवळील विंचूर येथील कांदा व्यापारी सचिन परदेशी यांनी खरेदी केलेल्या कांद्याचे शेतकऱ्यांना पैसे वाटप करण्यासाठी बँकेतून सहा लाख रुपये काढले होते. यावेळी ते घेऊन जात असताना पाठीमागून आलेल्या मोटरसायकलस्वार चोरट्यांनी सचिन परदेशी यांच्या गाडीवरील सहा लाख रुपये असलेली बॅग ओढून धूम स्टाईलने पोबारा केला. यात य निफाड तालुक्यातील लासलगाव येथील विंचूर चौफुलीवर ही घटना घडली असून हाकेच्याच अंतरावर पोलीस चौकी देखील आहे. कांदा व्यापाऱ्यामध्ये या प्रकरणामुळे घबराट पसरली असून लासलगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा आता पोलीस शोध घेत आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी निफाड प्रतिनिधी Yogesh Sagar, S K nine Yeola news. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.